नमस्कार, मी गौरी सारंग. महाराष्ट्र नेक्स्ट या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत. तर आठवड्याभरातील महत्त्वाच्या बातम्यांचा आपण आढावा घेऊयात. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. या सर्किट बेंचसाठी शेंडा पार्क येथील 24 एकर जागा हस्तांतरित करण्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली.
सर्किट बेंच बनण्याकरता गवई साहेबांनी पुढाकार घेतला आणि गवई साहेबांनी ठरवलं. गवई साहेबांनी आमच्याशी चर्चा केली. खरं जर कोणाचा या संदर्भात अधिकार असेल तर तो कोल्हापूरचा आहे आणि कोल्हापूरला हा सर्किट बेंच केलाच पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्यांनी जाहीर जाहीर त्या ठिकाणी सांगितलं, ही भूमिका घेतली की अशा प्रकारचा बेंच झाला पाहिजे.
आणि माझ्या मते कोल्हापूरचं खंडपीठ निर्माण होणं हा या देशातील सामाजिक आणि आर्थिक न्याय निर्माण होण्याच्या दृष्टीनं एक मोठा मैलाचा दगड आहे. जवळपास 200 वकील मुंबईत जे प्रॅक्टिस करणारे आहेत, ते या भागात राहणारे आहेत, ते इमिजिएटली कोल्हापूरला स्थलांतरित होणार आहेत. आणि मला वाटते त्या वकिलांसाठी, त्याचप्रमाणे 6 जिल्ह्यातील सर्व वकिलांसाठी एक मोठा प्लॅटफॉर्म आपण निर्माण केलेला आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या 10 वर्षाच्या कालखंडात मला आश्चर्य वाटणार नाही की या खंडपीठातून उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश निर्माण होतील आणि इथल्या तरुण होतकरू मुलांना निश्चितच संधी मिळेल.
मुंबईमध्ये नव्या मोठ्या घरांचं बीडीडी चाळवासियांचं अनेक दशकांचं स्वप्न अखेर पूर्ण झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये वरळीतील 556 बीडीडी चाळवासियांना नव्या सदनिकांच्या चाव्यांचं वितरण करण्यात आलंय. तर या कार्यक्रमापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इमारतींची आणि सदनिकांची पाहणी सुद्धा केली. तर मुंबई विदिन 59 मिनिट्स हे स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा विश्वासही व्यक्त केलाय. आणि याशिवाय मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि बृहन्मुंबई महापालिकेच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण त्यांनी केलं. मुंबईमध्ये सुरू असलेल्या या प्रकल्पांमुळे नागरिकांच्या जीवनशैलीमध्ये सकारात्मक बदल घडत आहेत असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
मुंबई इन 59 मिनिट्स अशा प्रकारचा एक नारा दिला होता की 59 मिनिटामध्ये मुंबईच्या कुठल्याही भागातनं कुठल्याही भागात जाता आलं पाहिजे.
आणि मी दाव्याने सांगतो की जे आपण इन्फ्रास्ट्रक्चरचे आणि पब्लिक ट्रान्सपोर्टचे इंटरव्हेन्शन्स हातामध्ये घेतलेले आहेत, त्या इंटरव्हेन्शन्स ते पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे आपल्याला विदिन 59 मिनिट्स ही मुंबई एका भागातून दुसऱ्या भागात जाता येईल, तशा प्रकारची व्यवस्था ही मुंबईमध्ये आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल.
आम्ही जेव्हा शब्द देतो तो शब्द पूर्ण करतो, फक्त आश्वासनं देऊन थांबत नाहीत. तर प्रत्येक जे काय प्रकल्प असतील किंबहुना लोकाभिमुख कल्याणकारी योजना असतील, आम्ही कुठेही तडजोड करत नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रकल्पाच्या क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही.
बातमी सोलापुरातून, कारण सोलापूरमध्ये रोजगार निर्मितीसाठी IT park आता उभारण्यात येईल अशी घोषणा केलेली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. जिल्हा प्रशासनाने यासाठी चांगली जागा शोधावी असे निर्देश सुद्धा त्यांनी दिले आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडातर्फे उभारण्यात आलेल्या दहिटणे आणि शेळगीतील 1348 सरनिकांचं वितरण मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झालं आणि त्या दरम्यान ते बोलत होते.
सोलापूरमध्ये माननीय प्रधानमंत्र्यांच्या आवास योजनेच्या अंतर्गत 48,000 घरांचं नियोजन आपण केलं, त्यातले 25,000 घरं हे पूर्ण झाले, 20,000 घरांमध्ये लोक राहायला गेले आणि उर्वरित घरं देखील या ठिकाणी पूर्ण होत आहेत. पुढच्या 2 वर्षामध्ये जवळपास 30 लाख कुटुंबांना म्हणजे 1.5 कोटी लोकांना आपलं स्वतःचं घर या ठिकाणी मोदीजींमुळे मिळेल, त्यांच्या स्वप्नातलं घर आपण पूर्ण करू शकू.
सांगली जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा आणि आवश्यक ते सहकार्य करू अशी ग्वाही दिलेली आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी. सांगली जिल्ह्यातील विविध विकास कामं आणि योजनांच्या जिल्हास्तरीय आढावा बैठकीमध्ये ते बोलत होते.
आपल्या इथं आता टेंभू ताकारी म्हैसाळ त्याच्यामध्ये टेंभूचं आणि ताकारीचं बऱ्यापैकी काम झालंय, म्हैसाळचं त्या ठिकाणी काम चाललेलं आहे. आणि त्यामध्ये मधी आपल्याला माहिती की मुख्यमंत्र्यांनी स्वतः येऊन मला वाटतं 1800 कोटीची का काहीतरी घोषणा केलेली होती. आणि ह्या तिन्ही योजनांच्यामुळं अतिशय दुष्काळी असणारा बराचसा तालुके हे बागायती झालेले आहेत आणि तिथं ऊसाचं क्षेत्र पण वाढलंय, बाकीच्या गोष्टी पण वाढल्या आहेत, बाकीची पिकं पण वाढली.
तर महाराष्ट्र नेक्स्ट या विशेष बातमीपत्रात इथेच थांबूयात. नव्या घडामोडींसह पुन्हा भेटूयात पुढच्या आठवड्यात. पाहत रहा pudhari news.